हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता मस्त अशी छान रेसिपी घेऊन आले आणि रेसिपीसोबतच छोटीशी ब्लॉग त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी नवीन एक किचनमध्ये वस्तू घेतलेली आहे, ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता बघू शकता मूग छान मस्त गावाकडचं मूग आणलेलं, सो छान मस्त शिजवून घेतले. तीन शिट्टीमध्ये छान शिजलं आणि मोकळं असं सुटसुटीत, जास्त किचकट नाही करायचं. आणि इथं आता छान कढई गरम झालेली आहे, तेलसुद्धा गरम झालेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. छान असा दोन कांदा कट करून घेतला आहे, जास्त बारीक नाही जास्त मोठा नाही, ह्या साईजमध्येच कट करून घ्यायचं. म्हणजे मुगाचं उसळ जे आपण खातो ना त्यामध्ये जर कांदा जास्त असेल तर उसळ खायला खूप छान लागते आणि सोबत जर गरम भाकरी आणि जर दही असेल तर अप्रतिम लागते. चला तर मग आता मी तुम्हाला पुढचं दाखवते. आता बघूया आपण. आता इथं बेसिक सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. लाल तिखट, काश्मीर लाल तिखट, घरगुती लाल तिखट, हळद, गरम मसाला वगैरे सगळं घालून घ्यायचं आहे. जसं की इथं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते त्याचप्रमाणे बघू शकताय. आणि आता हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कशा आहात सर्वजण? सर्वांना आजची रेसिपी आवडली तर नक्कीच कमेंट्समध्ये मला सांगा. आता जी आपण उसळ शिजवून घेतली होती, म्हणजेच मूग, अख्खी मूग आहे ही शिजवून घेतलेली आहे, ती आता सगळे मिक्स करून घ्यायची व्यवस्थित आणि अगदी दोन मिनटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे छान अशी आपली उसळ फुलते आणि छान तयार होते. बघू शकता तुम्ही किती छान मस्त उसळ तयार झालेली आहे. अगदी जवळून दाखवते मी तुम्हाला. आणि वास पण मस्त येत होता. गावाकडची घरची होती मूग, त्यामुळं बऱ्यापैकी गोष्टी सगळ्या गावाकडच्याच मिळतात मला, जास्त विकत काही घेत नाही मी. डाळी असू देत किंवा कांदा लसूण असू दे, हरभरा असू दे आणि फळं असू देत किंवा भाजीपाला असू दे, शक्यतो सगळं गावाकडं पिकवलं जातं, त्यामुळं मी बाहेरचं जास्त घेत नाही आणि सेंद्रिय असतं, बिना औषधाचं पिकवलेलं. बघू शकता छान भाजी तयार झालेली आहे आपली आणि गरम गरम किती मस्त छान असं वाफ निघतोय. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, तुम्हालासुद्धा आवडेल. वरून हिरवी कोथिंबीर म्हटल्यानंतर बघू शकता किती छान दिसतं. आणि आता मी तुमच्याशी शेअर करते किचनमध्ये एक नवीन वस्तू घेतली, मला खूप दिवस झालं घ्यायचं होतं, ऑलरेडी अगोदरची आहे माझी, म्हणजे होती, तुम्ही बघितलाच असाल आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये वगैरे. आणि ते काय झालं, पाच ते सहा वेळा मी रिपेरी केली, पण त्याची मेन जी मोठी असते ना शेगडीमधली जी गॅस आपण सारखं वापरतो, ते सारखं ज्योत त्याची कमीच होत होती. किती वेळा मी रिपेअर करून घेतलो, तीनशे चारशे पाचशे असे पैसे गेले माझे. शेवटी फायनली ठरवले की जाऊन दुकानात व्यवस्थित बघून येऊया कोणती पसंत पडते, जर जास्त बजेट जात असेल तर नको घ्यायला म्हणून ठरवलं, फक्त बघून यायचं म्हणून ठरवलेलं.
तर फायनल घेऊनच घरी आलं. आणि हे बघा डब्बल लॉकचं आहे, कारण मुलगा माझा खूप कार्टून आहे आणि तो सारखं कॉक चालू बंद वगैरे करतो, त्यामुळं डबल लॉकचं मिळालं. आणि हे आता नवीन आलेलं आहे ग्लोबल सूर्या सूर्या कंपनीचं आहे आणि सूर्या कंपनी खूप चांगली भेटते. आणि हे बघू शकता तुम्ही तीन बर्नर आहेत. हे इकडचं फर्स्ट दिसते ते मोठं आहे आणि हा मधला एकदम स्लो म्हणजे लहान असतो तो, आणि इकडचं त्याच्यापेक्षा मीडियम आहे. आणि हे सगळं ओपन होतं प्लेन फ्रेंड्स, आणि मला असंच हवं होतं की सगळं मला क्लीन करता यावं असं. हे बघू शकता हे असं फिरवून बसवायचं आहे. शक्यतो आपल्याला मिळतं ते पटकन हातात येतं काढून, हे तसं नाही आहे. आणि हे बघू शकता प्लेट पण व्यवस्थित, आणि हे सगळं असं ओपन होतं पेस्ट सगळं, म्हणजे क्लीन करायला आपल्याला सोपं जातं. शक्यतो आधीची आपली शेगडी कशी असते की प्लेट त्याला जॉईंट असतं आणि काही आपलं दूध वगैरे उतू गेलं, चहा उतू गेलं की त्यामध्ये पडतं, ते खराब होतं, आत बर्नरमध्ये जातं, त्यामुळं ज्योत कमी होते. हे बघा असं फिरवून बसवायचं आहे म्हणजे लॉक होतं ते, म्हणजे निघत नाही. आणि हे सगळंच असं पार्ट निघतं, त्यामुळं क्लीन करायला खूप सोपं आणि इझी जातं. आणि हे पण सेम तसंच आहे, बघू शकता मी दाखवते तुम्हाला. जर शेगडी आवडली असेल तर नक्कीच सांगा मला, याची प्राईससुद्धा मी सांगेन तुम्हाला. आणि तीन बर्नरचं चार बर्नरचं दोन्ही शेगडी माझ्याजवळ होते. सो मी तीन बर्नरचं तसंच रिपेरी करून ठेवले, इमर्जन्सीला मला गावाकडं वगैरे गेलं, कुठं बाहेर गेलं प्रवासात तर नेता येईल म्हणून. चार बर्नरचे जे होतं ते मी दिलं आणि ते जे मला मिळाले दोन हजार रुपये चार बर्नरचं. जर तुमचं तो दोन बर्नरचं असेल तर त्याचं फक्त हजार रुपये पकडलं जातं आणि चार बर्नरचं असेल तर दोन हजार रुपये. सो मी ते दिलं आणि हे मला सांगितलेलं त्यांनी साडेनऊ हजार रुपयेला, म्हणजे बघू शकता तुम्ही इथं, म्हणजे वरचे मला दोन हजार कमी झाले म्हणजे साडेसात हजार रुपये. मी रिक्वेस्ट करून बार्गनिंग करून मला शेवटी पडला पाच हजार पाचशे रुपयेला. कसा वाटला?